Ambegaonkar breaking news, Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे 20 वर्षाखालील ग्रीको रोमन व फ्री स्टाईल राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा शनिवार दिनांक 5 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष माजी सभापती देवदत्त निकम, पुणे जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष सुरेश भोर, तालुका प्रमुख दत्ता गांजळे, आंतरराष्ट्रीय पंच स्पर्धा प्रमुख दिनेश गुंड, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष नितीन भालेराव, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे, पुणे जिल्हा अध्यक्ष मेघराज कटके यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सदर स्पर्धेमध्ये एकूण 42 जिल्ह्यातून 423 खेळाडू, 25 तांत्रिक अधिकारी, पंच, पदाधिकारी, मार्गदर्शक व संघ व्यवस्थापक असे मिळून एकूण 550 जण सहभागी झाले आहेत. ऑलिम्पिक वीर मारुती आडकर, खजिनदार नवनाथ घुले, खेड तालुका अध्यक्ष बाळासाहेब चौधरी, आंतरराष्ट्रीय पंच मारुती सातव, जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ सदस्य विलास कदम, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ उपाध्यक्ष शांताराम काळे, सचिव जयवंत गाडे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे महाखेल स्पोर्टचे स्कोअरबोर्ड रिप्ले लाईव्ह प्रक्षेपण पवन बेंद्रे, माजी सरपंच राजश्री नितीन भालेराव, मुख्याध्यापक बाळासाहेब कानडे, ग्रामपंचायत सदस्या निर्मला थोरात, जयश्री भालेराव, गुलाबबाई कानडे, सोसायटी संचालक नितीन थोरात, रुपाली भालेराव यांच्यासह आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ सभासद, कमलजादेवी क्रीडा मंडळाचे आजी माजी कबड्डीपटू, आजी माजी पैलवान, विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्पर्धेचे संयोजन राजेंद्र पाबळे, शरद गाडे, युवराज मोडवे, नवनाथ भालेराव, जगनदादा कोऱ्हाळे, युवा सेना समन्वयक रोहन कानडे, शिवसेना शाखा प्रमुख हर्षल भालेराव, उपशाखा प्रमुख कुमार भोगसे, प्रमोद पिंगळे यांच्यासह आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाच्या सभासदांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय जाधव आणि ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव यांनी केले. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड यांनी सांगितले की, सदर स्पर्धेतील प्रावीण्यधारक कुस्तीगीरांना नोकरीमध्ये 5% आरक्षण, 10वी 12वीमध्ये वाढीव गुण व शासन मानधन मिळते. तसेच प्रत्येक विजेत्याला गुणानुसार सुवर्णपदक, रौप्यपदक व कांस्यपदक कुस्तीगीर संघाकडून देण्यात येते. सदर स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीयवर निवड झालेले खेळाडू सहभागी होऊन महाराष्ट्र राज्य युवा कुस्ती स्पर्धेत पात्र होत असतात. कबड्डी खेळानंतर कळंबचे नाव कुस्तीत नक्कीच उज्ज्वल होईल, असे मत यावेळी त्यांनी मांडले.
गुरुवारी यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम जीवो हजारो साल, सालो के दिन संपन्न होते. तानाजी मामा बारवे यांचा सन्मान आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे मार्गदर्शक तानाजी मामा बारवे यांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न.
मॅट जवळ यायचे.
जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे संचालक सुनीलजी गायकवाड साहेबांना विनंती. पुढील सन्मान या ठिकाणी कळमनगरीच्या ग्रामपंचायत सदस्या सौभाग्यवती विशेष सहकार्य, विशेष योगदान सरांचं लाभलेलं आहे. कदम सरांचा सन्मान आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ शेठ भालेराव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मंचावरती संपन्न होते. आपण तात्काळ मंचावरती उपस्थित व्हायचे. त्याचप्रमाणे पत्रकार इसाकभाई शेख आपलाही सन्मान मंचावरती संपन्न होते. आपण मंचावरती उपस्थित व्हायचे. चला.
माईकवाले, या माईकचा आवाज थोडा कमी करायचा. स्टेजवरच्या माईकचा आवाज थोडा कमी करा, खालच्या माईकचा आवाज थोडा जास्त द्या.
चालू कुस्तीनंतर प्रणव कुटे, पिंपरी चिंचवड, लाल कास्टूम विरुद्ध संकेत पाटील, कोल्हापूर, ब्लू कास्टूम, तयार राहा.
फोटोग्राफर मंडळी, मंचावरती संपर्क साधायचा. फोटोग्राफर निरंजन.
रेड कॉस्ट्युम मॅटवरती यायचंय आणि सुमित सालगुडे, पिंपरी चिंचवड, ब्ल्यू कॉस्ट्युम. यानंतर 77 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयारीला लागायचंय. Samadhan Bhosale, Dharashiv, red costume versus Bapu Mothe, Kolhapur, blue costume, तयारीला लागा.
निर्मलाताई थोरात यांच्या शुभ हस्ते
अनुज सारवान, अमरावती, 63 किलो, कृपया माईकची संपर्क साधा. अनुज सारवान, अमरावती.
मॅट क्रमांक बी वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय.
आपल्या
Harshvardhan Gajmal, Chhatrapati Sambhajinagar, red costume versus Bhavesh Koli, Jalgaon, blue costume.
लौकिक गावचे सुपुत्र न्यूझीलंड या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी आहेत, ते तुषारजी थोरात यांचा सन्मान.
चालू कुस्तीनंतर अमित पिंपरे, चंद्रपूर, लाल कॉस्ट्यूम विरुद्ध धीरज पाटील, जळगाव, ब्लू कॉस्ट्यूम, तयार राहा.
अनुज सारवान अमरावती, कृपया मॅटशी संपर्क साधा. अनुज सारवान. सौरभ चितळे.
ताबडतोब माईक संपर्क साधा. मॅट 1.
स्पर्धेच्या निमित्तानं अजित भाऊ दाते आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आपल्या सर्वांच्या नेत्राच्या पारणं फेडणाऱ्या कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व स्पर्धकांचं
मॅट क्रमांक बी वरती संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम
स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.